शेंबडी आतमध्येच आहे. अरे बाबा, मला शेंबडाचा रस पाजला होता, पण माझी अक्कल मानावा लागेल, त्याचा रस त्यालेच पाजला. डोटा डोटा जंगली डोटा. आई बेटा पोलीस पाटील माया गावचा मस्त झाला म्हणून आपण पेलं पे पे पे. पण नाम्या, तुले कवा का चारतील आणि कवा का पाजतील याचा नेम नाही. म्हणून म्हणून मी माझ्यासाठी शेप आणि केळी आणून ठेवलो, आतमध्ये लपवून ठेवतो. याईनं काही जेवायला दिला का मला भूकच नाही म्हणत जातो. हे बाहेर गेले का कुचूर कुचूर खाऊन टाकतात. वा नाम्या वा, मानायला लागेल तिची एका लपवून ठेव. आहे आहे शेंबडी आतमध्येच आहे, हिची थोडीशी मजा घ्यावी. मंदो, अग ए मंदो, मंदो मंद मंदो
कोण ढकल्या?
आली, ये ये ये. वा वा वा, काय दिसतेस व तू. <laughs> माझ्या बाप रे, अहो तू तर एकदम कॅटरीना कॅफ.
बापरे,
हा ऐश्वर्या राय.
एवढा प्रेम कसा का उतू चालला हो तुमचा?
येईल नाही तर का होईल, मस्त दिसलाय दीपिका पादुकोण.
हं? अजून
अरे बाप रे, पाय ना मस्त मटके शेमडी. बाप रे, मने शेमड्याला रस पाजली नाही का तू? पण तुझा तू नसलेली डोटा.
तर काय झालं, माझा मीच पेलो तर काय बिघडला का मेला?
कसा वाटला डोटा? एवढाही मीठ पडला होता डोट्यामध्ये.
अरे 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 शेमडी.
जेवढं बोलायचं आहे ना तेवढं बोलूनच घ्या, पण माझा बाप आल्यावर ना मग सांगते तुम्हाला शेंबडी म्हणून.
हा हा किडील दात्या
हो दाते अजून का म्हणता बोला माट्या.
मल्लू माटिया हा, तेरे नाम असे केसा करते दात कर काढते. बापरे, हा सासरा ना हा लंबाच्या लंबा कासरा हो कासरा. पहा ना कशी पाहते बटर डोळी तिकडे. हा खक खक करते. हम्म.
मला खुशी होत आहे.
हा
तुम्हाला जेवढं बोलायचं तेवढं बोलूनच टाका.
आणि हो, त्या दिवशी मासरे आणलो, मला डोक्यानं पुष्ट्या वाढल्या आणि मधातला गापा बक बक खाल्ल्या हो तुम्ही.
आता ते काय आहे, माझ्या बाळानं मला मदतला गाभा आवडते म्हणून आम्ही दोघांना खाल्ला आणि डोक्यानं पुष्ट तुम्हाला दिला.
अ खावा खावा मस्त पोका.
माझे मा कोणत्या अँगलला मी पोकून दिसतो वा? माझ्यापेक्षा तर तुम्हीच तर हल्ल्या दिसता.
हो आहो ना मी हली आहो.
तो पाना खूप कसा निघला.
निघू दे ना वा, निघू दे ना. बापरे, जलोमत बराबरी करा. हा का जशी पहाते पहाने बटरा डोळी माझ्याकडे.
हो मी बटन जोडी तुम्ही पोक्या.
हा. हा, बोक्या. म्हणजे म्हणजे कोणी होत्या बा?
आता लाडी गोडी नाही, मोठी जाऊ मय अजिबात हात लावायचा नाही.
अहो नाही आहे का घरी?
हात सोडा म्हणलं ना, हात सोडा.
म्हणजे अहो सहा महिने झाले लग्नाला, चाललो आतमध्ये.
का बापा भरपूर गावाला.
म्हणजे म्हणजे चाललो व.
बापरे एवढा का
म्हणजे मी ये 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 आतमध्ये ये.
चला चला चला.
आवाज चुंबा घेतला ना माझा.
का करू तुमचा चुम्मा घेतला तर घेऊ द्या सासरा हो तुमचा.
काय मध्ये गाणं केले ना, गाणं वाजते. रुपन माट्या म्हणतात येऊन उभाच राहते.
Oh yeah.
मी नाही म्हणतो, मी नाही म्हणतो ना.
Oh yeah.
मी ये म्हणतो.
Oh yeah.
पाहणं कसा हसते माठिया.
पहिले काय बोलावले?
तुलाच काम आली का तुझ्या घरामध्ये?
चला मग.
बाबा कशाला एवढा त्रास देता तुमच्या जवळला?
मी कोठी त्रास देतो? माझी वय आहे कोणाला त्रास देवाची? तेच मला त्रास देते. हा म्हणजे मला बहुत भूक लागली आहे, आणि काहीतरी आण खावाचा.
हा. घरात तेल नाहीये, तुम्हाला भूक लागली असेल पण नाहीये तेल.
आणि आई जा तेलाची केतल्या जा.
मी नाही म्हणतो ना.
हे घ्या.
ते राणा म्हणून सांगत होतो.
ते इकडं. अबे हा बायावानी वट्यामध्ये पैसे ठेवते.
कोठी ठेव मी का तुमच्या खिशात ठेवू का?
बायावानी ठेवा ते वट्यामध्ये.
आता माझी मर्जी, कोठी ठेवेल.
माझा बाप वाटत ठेव ना तर कुठे ठेव, तुम्हाला काय करायचंय?
मग मग काय नाही, मी तुझाच बाप हो.
झोमली का वा तुझ्या मिरची झोमली.
मग बाप माझा.
हा ना, two hundred rupees one hundred वापिस.
हा हे घ्या, टू हंड्रेड वन हंड्रेड वापिस, ते माझ्याकडे.
हा
बापरे, याच्याच अंगावर इंग्रज मुतले वाटते.
कुठले येऊन घ्या.
घे ना वा, आणतो ना वा. मला का उदागिरी आहे पैसे खर्च करण्याची?
two hundred rupees one hundred वापिस.
आणतो ना बुजाय ना. पाहणं पाहते माझ्या का गुबड माती.
ढगल्या
मी सांगलो असतो शहाणपण, पण आता जाऊ दे.
मगापासून काही ना काही बोले तुम्हाला.
हो का?
रानहल्ल्या म्हणे, किडे दात्या म्हणे, असा बोलत होता.
हा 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 हा. आता तू का पाहिलीस तेव्हा?
मी मस्त बोललो पण हा लागूच देत नाही.
मग का मग का तुम्ही काही साधारण माईची पोरगी आहेस का?
सेमडी सेमडी म्हणे मला.
मग आपल्या माईवाने आपण तोंड वाजवावा.
किती तोंड वाजवू पण अजिबात तो ऐकत नाही.
हा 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 जाऊ दे.
बेल माजर म्हणते तो गोक्या.
हो का नाही म्हणजे ते तुझी मालकीन पाहत होती ना तुला?
हा का ते ते बेलडोरी?
हो हो, ते भेटली चौकात तर म्हणे मंदाच्या कामाचा हिशोब करायचा आणि तिला पैसे देऊन टाकायचे म्हणत होती.
हा हो का? म्हणजे पैसे देतो म्हणे अशी म्हणे.
हो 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 जा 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 जा.
मग मी जातो बाबा, माझ्या दोघा नवरा बायकोचे पैसे घेऊन येतो.
हो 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 हो.
तुम्ही घराकडे लक्ष द्या, घराकडे लक्ष द्या घराकडे.
वा दसरू, आता जमला तुझा काम. ह्या जावयाला बाहेर पाठवलं ना पोरीला बाहेर पाठवलं. हा माझा जावई ज्या दिवसपासून शेंबळाच्या रसाचा प्रकरण झाला त्या दिवसपासून घरामध्ये अजिबात खाना घेणा खात नाही. बाहेर जाते, मस्त सवादा सवादाचा घेते आणि मुसूर मुसूर खात राहते. आता घरामध्ये काही ना काही लपवून ठेवलाच असेल, शोध लावतो ना बस दूर टाकतो.
बाबा कसा मुसूर मुसूर काव तोंड हलवतेस ग? हा म्हणजे कसं काय?
अहो आता थंडीच्या आलं तसं म्हणलो.
मग दवाखान्यात जाऊन काय
राहू दे, का दवाखान्यात जावायचं आहे काय म्हणतो.
नाही जायचं?
त्या आतमध्ये पाय बरं का सगळे भांडे कुंडे पगडले दिसले पाय. काय त्याला लाईनीत लाव बरं, लाईनीत लाव.
त्या बोक्याला पाडलं नसेल नाही का?
हो हा माझा जावई ह्याच रस्त्यानं येते, असा घसरून बदूक पडला पाहिजे राय बोंबला.
हा याचीच ठेवा.
मग
बाबा पुन्हा काऊन तुमचा तोंड मुसूर मुसूर हालत आहे?
काहून हालते तर काय समज नाही हो.
म्हणून म्हणलं दवाखान्यात जाऊन म्हणून.
कोणत्या दवाखान्यात जाशील व?
कोणत्या दवाखान्यात जायचंय?
माणसाच्या दवाखान्यात गेला तर डॉक्टर बी येत नाही. तू एक काम कर ना, मला ढोराच्या दवाखान्यात नाही.
आपण ढोराच्या दवाखान्यात ढोरायला नेतात ना, माणसाला नाही ना.
मी का म्हणतो, मला पक्की तलप आली आता.
काय तुम्हाला काय तलब आली आता?
हो ते एका गोष्टीची ते जवळचे नाही का फुसफुसान बागल्यान आणि पावडरांना सरटान. हो मला तलपच आली आता ते सगळं सामान टाकायची.
हे घ्या
पावडर
बाबा, पावडर तोंडाला लावा ना, कोठेही लावता का तुम्ही?
मला काम आहे तो कोठे लावणं तर काही दिसत नाही.
एवढं लावायचं का बाबा? बहुत पावडर झालाय तुम्हाला.
असं वाटते पावडर लावण्यापेक्षा कपडा शिवावा.
हे घ्या फुसफुस. बाबा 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 तुम्ही फुसफुस मारता का हवा सोडता?
मला कामाचा डब्बीत काका भरलाय का
हे घ्या गागल्या,
गागल्या ते.
हे घ्या शर्ट.
अरे वा, जवळचा शर्ट.
बाबा शर्ट तर सरळ लावा ना, उलटा कशाला लावताय? उलटा लावलाय उलटा.
आता का मला अक्कल नाही म्हणतेस का?
मस्त नवी स्टाईल शर्ट घालतात ना. बरं बाबा, एक विचारू का तुम्हाला?
विचार विचार विचार.
हा, तुम्ही पावडर लावलात, गागल लावलात, फुसफुस मारलात, शर्ट लावलात, तुम्ही चाललात कुठे?
तुझ्या मायची
आ, माझ्या माहिती काय
आठवण येते म्हणजे. तुझी माय होती ना तर थंडीच्या दिवसामध्ये मला गरम गरम भाकरी बनवून देत होती. हो, तुला सांगू म्हणजे आमचं लग्न झालं ना झालं, मी बाहेरून कुठून आलो का तुझी माय काय म्हणे माहित आहे?
का म्हणे?
माझा शाहरुख खान आला, माझा सलमान खान आला, अशी म्हणे तुझी माय.
हो का?
हो.
गेली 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 सारी सगळी आली जीवनाची खुशी. आणि बायको भेटली दादा शेमडी मोठी. दा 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 दा.
माझे मा केस चालवलं, तुला दिसत नाही का? भोक नाही झालात का?
ए भोपूर फुटे, याला नवरा सांगला तो ना ते सांगला म्हणजे पहा ना काही काकाऊ पाहते माया का मार्फत एक हेक्टर कोणी दिशी नाही आता
स्वतःला सांगलात का? ए बंड्या, फेकून मारून देईन.
का मारतेच वाले. अब हा कोणता गाडी खेकडा आणली घेती पहा ना पहा ते तोंड फाडू घुपड माटिया. अय मिट्टू, अबे हा माझा शर्ट, माझा गागलिया, अबे पण हा कोटी पावडर लावला. अय बुजाड पाहते मल्लू मी पडलो कसा? उपळ एवढे उपळ काही नव्हती उपळ. अरे बापा, हे माझ्यासाठी केळी आणलो, तुम्ही खाता का?
मी खाल्लो नाही, मला का माहित कोण खाल्ली ते?
मग कोण खाल्ली? अरे खाल्ल्या तर खाल्ल्या तर रस्ते टाकल्या,
ज्यानं खाल्लं त्याला म्हणा ना, मला कशाला म्हणताय?
म्हणजे नेलं पाहिजे का? पाय ना पहाटे घुपूर फुटी माझ्याकडं. खा ना खा.
मग बोलता ना तुम्ही जवळ या, मग सांगतो.
अच्छा जा तिकडे.
हा हा, जा जा.
जाऊ द्या, केळ खाल्ली तर खाल्ली, माझी शेप बाकी आहे. आतमध्ये जातो, कुचूर कुचूर खाऊन टाकते.
कोणी नसे कुणाचा,
अवश्य कोण खाल्ली होय, सभा खाऊ खाऊ अवर करता
कोणी नसे कुणाच्या, बंधूच्या कार्या फुला आली या भोगाची
भोगाची असावे
आली या भोगाची.
करा भजन, करा भजन, करा भजन करा ना.
माझा बाप करतो ते काही भजन
चांगल्या भजनी.
तुमच्या पोटात का दुखते भजन करतो तर?
माझ्या बापरे, का हो लोंबलाय तो बेटा, टुल्लू टुल्लू काय हालते. हा का होतो? अरे कोण कोण कोण
वाणी वट्यामध्ये लपव लपव खाते.
पुरा कात्रीला केलं याला. धर, खा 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 एवढा तिथे खा. बाबा हा कसा मिट्टी सारखा हलवते तोंड. सपान मी आलो, तुम्ही खाता. खावा खावा पुरा खाऊ खाऊ पोका पुन्हा.
मी नाही पोकलो.
हा नको पोकू डोडा.
फुटबॉल
जावई बापू मला माफ करा.
हा नाही करेन.
हा नाही करा ना, माफ करा.
चल
हा मला एक पहा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो आता. हा मी तुम्हाला आजपर्यंत जवळ जवळ का नाही येऊ दिलो विचारा काहून?
काऊन
मी का बैताळा पाहिजे?
हा दिसतातही पैताळ सारखे.
मला का अक्कल नाही? हा हा अजी मी तुमच्या लग्न लावून दिलो ना दिलो. एका ज्योतिषाकडे गेलो, त्या ज्योतिषाने सांगितलं की दसरू भाऊ तुमच्या पोरीच्या आणि जावयाच्या राशीमध्ये शनिग्रह आहे म्हणून सांगितलं, म्हणून मी तुम्हाला जवळ जवळ येऊ दिलो नाही. पण आता तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट, आता पुन्हा ज्योतिषाकडे गेलो, ज्योतिषाने सांगितलं की त्या राशीतील शनिग्रह बाजूला झाला, आता तुम्ही जवळ जवळ जाऊ शकता एकमेकांना.
हा
एवढे का चांगल्या खाऊ
कोटी टणकमत का ते थोडी शांती घेत जा.
काची शांती तो चुम्मा खूप हो किरीटाच्या चुम्मा घेते माझा.
जाऊ द्या जाऊ बापू, आता एक काम करा, नाहीतरी तुम्ही रिकाम तिकडे इकडे तिकडे फिरतात. हा आता इकडे तिकडे काही फिरायची गरज नाही.
हा
माझ्याकडे तीन एकर जागा आहे, त्या जाग्यात मस्त कष्ट करा, राबा आणि चांगला संसार करा तुम्ही.
म्हणजे मामाजी तुम्ही का मरणार आहात का?
हा नाही मी नाही मरत. जोपर्यंत मी माझ्या मांडीवर नातवंड खेळवत नाही तोपर्यंत मी मरत नाही. हो
तुम्हाला काय लाज लज्जा शरम आहे का नाही? माझ्या बापाला मरायला लावता?
मग
आपल्याला पोर बरा झालं तर माझ्या बापाला सांभाळेल का?
हा बुजारण सांभाळेन.
माझे मा माझ्या बापाला बुजाळत म्हणता का? साजरा पायला पाण्याला सासरे बुवा म्हणा ना.
कोट मासरा धरायला चालला का पाहायला कसा गुल्ला आहे तो.
कोठी जाओ, तुम्हाला का करायचं आहे?
हा
आणि त्याने तुला वाटत असेल का माझा बाप एवढा सजून धजून कोठी चालला म्हणून सांग, तुला अशी शंका येत असेल का माझ्यासाठी माहिती
हा अरे बाबा या वयात
नाही आणत ना जी, आणि आणूनही माझ्याच्याने का बनते?
समजा मंदीसाठी दुसरी माया आणलो तर माझी चरण का बनते? काळ्या तरी फोडणा बनते हा? नाही, तसे धंदे करणार नाही मी. तुम्हाला सांगतो, हा सगळा कशासाठी केलो, माझ्या मित्राचे तर लग्न आहे. हा, आणि तुम्हाला माहितीच आहे का लग्नाच्या वरातीचा आवाज म्हणला नाही म्हणला तर दसरू कोणाच्या बापाला पेरत नाही. वरातीचा आवाज आला का घ्या मागून.